तेव्हा नागपुरात हा मराठा क्रांती मोर्चा निघालेला असताना इकडे कोल्हापुरात बहुजन क्रांती मोर्चाचा एल्गार पाहायला मिळाला. एस सी, एस टी, ओबीसींसह मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख धर्मीय देखील या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कोल्हापूरसह आसपासच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर लोक या मोर्चात सहभागी झाले. निळे, पिवळे, हिरवे झेंडे घेऊन तरुणाई रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळाली. शाहू फुले आंबेडकरांच्या वेशातील तरुणांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. बहुजन समाजातील तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी संघटनांनी या मोर्चाला पाठिंबा दिला. दसरा चौकातून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संपला. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करण्याची मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली.
हा मोर्चा कुणाच्या विरोधात मोर्चा नाही, प्रति मोर्चा नाही, हा बहुजनांचा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यामध्ये जी पहिली मागणी आम्ही आहे, ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक झाला पाहिजे, त्यासाठी विशेष स्वतंत्र अशी न्यायालयीन योजना स्वतंत्र निर्माण करावी. तसेच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तसेच भटक्या विमुक्तांना सुद्धा ॲट्रॉसिटी संरक्षण मिळावं, त्यांनाच रेणके कमिशन लागू व्हावा. ज्या महिलांच्या वरती अन्याय अत्याचार होत आहेत ते तात्काळ थांबावेत आणि जे काही अन्याय अत्याचार झालेले आहेत त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी.